शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आजी आणि रागिणी म्हणत असतात की बरं का भूमी, उद्या गुढीपाडवा आहे, तर गुढीपाडव्याची सगळी तयारी तू स्वतःच्या हातात घ्यायची आहेस आणि या मानसीला आणि पौर्णिमाला हाताशी घेऊन तुला कामं करायची आहेत. त्याच वेळेला मग आता पौर्णिमा मान खाली घालून बसते. नंतर मग आता मानसी विचारते की बरं आई, आम्ही दोघींनी कोणाचं ऐकायचं आहे तुम्ही म्हणालात? तेव्हा मग ती म्हणते की अगं भूमीचं ऐकायचं आहे तुम्ही दोघींनी, ती या घराची हाऊस मॅनेजर आहे, तर तुम्ही दोघांनाही भूमीचं ऐकावंच लागेल असं आता इथे मानसीला ती म्हणायला लागते. त्यानंतर मग मानसी पौर्णिमाकडे बघूनच मुद्दामच टोमणा मारते आणि हे सगळं पाहून आता पौर्णिमाला रागच आलेला असतो. नंतर आता आजी म्हणते की हो, आणि कसं आहे ना भूमी, आपल्या वर्षी गुढीपाडवा खूप चांगला साजरा होतो आणि दरवर्षीप्रमाणे आपण खूप मोठ्या प्रमाणात तो करत असतो आणि आपले हे वर्ष असते ना ते आपल्या कंपनीसाठी खूपच लाभदायी असते, म्हणून त्याच वर्षी कंपनीला बोनस देखील दिला जातो आणि सगळं काही होतं आणि कंपनीत गुढी उभारली जाते आणि इथे देखील गुढी उभारली जाते, म्हणूनच हा गुढीपाडवा स्पेशल असतो आपल्यासाठी असं आता इथे आजी सांगत असते. आणि ते ऐकल्यानंतर सगळेजण आश्चर्याने आजीकडे बघायला लागतात. तेव्हा भूमीला आजी म्हणते की बरं का भूमी, तुला आणखी एक काम आहे. सुरुवातीला तर आकाशच्या रूममध्ये ती बॅग आहे ना, त्या बॅगमध्ये वरती लाल कलरची बॅग ज्याच्यामध्ये आकाशचं सोवळं आहे ते तुला काढावं लागेल. शेला आणि टोपी आहे जे आपले पारंपरिक कपडे आहेत आणि जे दरवर्षी नेसले जातात, म्हणूनच ते तू आकाशसाठी काढ आणि वरती बॅग आहे ना त्याच्यातून ते व्यवस्थित काढ. तेव्हा भूमी म्हणते की हो चालेल आजी, मी जे सगळं करते. नंतर आता रागिणी गपचूपपणे ते सगळं ऐकत असते आणि गुढीपाडव्याची ती कहाणी ऐकल्यानंतर भूमीला खूपच आनंद झालेला असतो. भूमी म्हणते की चालेल आजी, तुम्ही म्हणताय ना तसंच करते मी, सगळं व्यवस्थित होईल. आणि बरं का मानसी, आपल्या कॉलेजमध्ये येशील ना तेव्हा येताना गुंड्याची फुलं आणि पानं तेवढी घेऊन ये, आपण घरीच तोरण बनवूया. त्यानंतर भूमी तिथून निघून जाते आणि मानसी पण बाजूला जाते. तेव्हा पौर्णिमाला आता रागिणी म्हणते की अगं बसलीस काय आहेस, जा. त्यानंतर इथे आजी म्हणते की यावर्षीचा पाडवा जरा विशेष असणार आहे बरं का रागिणी. तेव्हा ती म्हणते की कसला विशेष पाडवा, दरवर्षीप्रमाणे तर आपण पाडवा साजरा करत आहोत. तेव्हा ती म्हणते की अगं असं नाही, दरवर्षी गुढी तू उभारतेस ना, यावर्षी गुढी माझा आकाश उभारणार आहे, कंपनीची आणि घराची देखील गुढी माझा आकाश उभारणार. हे ऐकल्यावर आता लगेचच तिला राग येतो. नंतर मग आता आजी म्हणते की माझ्या मुलाने, माझ्या लेकाने 6 वर्षापूर्वी गुढी उभारली होती, त्यानंतर आता इतक्या वर्षानंतर त्याचा स्वतःचा लेक हा गुढी उभारतोय. खरं तर ही खूप दुःखाची घटना होती जेव्हा त्याचा शेवट झाला, पण नाही आता मला आनंद वाटत आहे कारण माझा आकाश यावेळेला गुढी उभा करतोय. तेव्हा पौर्णिमा ते सगळं बघत असताना आजी म्हणते की अगं पौर्णिमा, तू इथे अशी का बसली आहेस, जा ना जाऊन भूमीला मदत कर आणि दोघीजणी जाऊन जा भूमीला मदत करा. आता आजी जायला सांगते आणि नंतर पौर्णिमा रागानेच तिथून उठून निघून जाते आणि मानसी म्हणते की आई मी आले हा, मी जरा ताईशी बोलते असं म्हणून ती बाजूला निघून जाते. आता अशा प्रकारे आजी म्हणते की थांब हा, मी देवी योगेश्वरीजवळ दिवा लावते आणि तिनेच ही बुद्धी दिली आहे, तिनेच बरं केलं आहे माझ्या आकाशला. तर इथे आजी गेल्यानंतर ती म्हणत असते, तू आई काही बोल, पण या घराची खरी मालकीन ही मीच आहे कंपनीची आणि या घराची देखील. नंतर इथे पौर्णिमा जात असताना मानसी तिला हात धरून थांबवते आणि म्हणते की काय चाललंय तुझं पौर्णिमा? अगं दीदी म्हणजेच भूमिताई आपली मोठी बहीण आहे, तर तू तिचा अपमान का करत असते सतत? तुला माहिती आहे ना ती या घराची मालकीन आहे तरीही तू. तेव्हा मग आता पौर्णिमा म्हणते की हे बघ, जे काही असू दे, ती या घराची मालकीन नाही आहे तर या घराची नोकर आहे, तिला इथे हाऊस मॅनेजर म्हणून अपॉइंट केलं आहे. तर मग तुला काय वाटतंय मानसी, मी तिला जाऊन सगळं खरं खरंच सांगू का की ती या घराची मालकीन आहे आणि आकाशची बायको आहे ती? तेव्हा मग आता लगेच मानसी म्हणते की हो, तू याचीच वाट बघतीयस ना, आणि ताईला किती त्रास द्यायचा हे तूच ठरवत असतेस आणि म्हणूनच मुद्दाम ताईला त्रास देण्यासाठीच तू हे सगळं करत असतेस, बरोबर ना? तेव्हा मग आता पौर्णिमा म्हणते की हे बघ मानसी, लक्षात घे मी काय काय करू शकते ते, आणि तुला कळतंय ना की मी ताईला त्रास देण्यासाठी करते, तर मग उगीच माझ्या वाट्याला जायचं नाही. आणि कसं आहे ना, मी या घरची सून आहे, अजून ती झालेली नाही आहे, म्हणूनच जरा शांत बसायचं. आणि मानसी, तू तुझं काम कर ना, तुझं अभ्यासाचं जे काम आहे ते तुझं कंटिन्यू कर, उगीचच कशाला मध्ये मध्ये इतर गोष्टींमध्ये नाक खुपसायचं असतं तुला, उगीचच माझ्या मागे मागे राहू नकोस. आणि राहिली मदत तर तुझ्या ताईला तू मदत कर, मी काही मदत करणार नाही. त्यानंतर आता इथे भूमी ही आकाशच्या रूममध्ये येते आणि आकाशची बॅग काढत असते. तिचा हात काही पोचत नसतो म्हणून बाजूला ठेवलेलं स्टूल ती घेते, लाकडाचं टेबल घेऊन ती आता त्याच्यावरती चढू लागते. आणि त्यानंतर टेबलवर चढल्यानंतर बॅग ही खूपच जड असल्याकारणाने तिला ती खाली येता येत नसते. कशीबशी ती बॅग बाजूला काढते आणि त्यानंतर बॅग काढत असताना भूमीचा तोल हा जातो, बॅग तिथेच राहते आणि भूमी ही खाली पडत असताना आकाश तिचा हात धरतो आणि अशा प्रकारे आकाश आणि भूमी दोघेही खाली पडतात. आणि त्यानंतर अचानकच वरतून बॅग ही आकाशच्या पायावर पडते आणि तो जोरजोरात कळवळून आई गं आई गं असं ओरडायला लागतो. आणि नंतर मग भूमी म्हणते की आकाश तुला काय झालंय? त्याला खूपच दुखत असतं, त्याला त्रास होत असतो. भूमी ही आकाशला धरून असते, तो मात्र जोरातच ओरडत असतो. त्यानंतर इथे आकाशच्या पायाला पट्टी लावलेली असते आणि त्याच्या पायाला पट्टा देखील बांधलेला असतो. आणि मग आता भूमी हे सगळं बघत असते. डॉक्टर हे त्याच्या पायाचा एक्सरे काढतात आणि त्यानंतर एक्सरे चेक करत असतात. सगळेजण आता टेन्शनमध्ये असतात. नंतर मग आता भूमीच्याही डोळ्यामध्ये पाणी येऊ लागलेलं असतं, कारण हे सगळं भूमीमुळेच झालेलं आहे. आकाशला आता रागिनी विचारत असते की बाळा जरा शांत हो, काही होणार नाही. नंतर मग डॉक्टरांना आकाश विचारतो की काय झालं डॉक्टर पायाचं? आणि मानसी विचारू लागते की पायाच्या हाडाला वगैरे काही त्रास नाही ना? तेव्हा मग आता डॉक्टर म्हणतात की हो थांबा, मी तेच चेक करत आहे. त्याच वेळेला डॉक्टर आता म्हणतात की हे बघा, थोडासा मार लागलेला आहे आणि कसं आहे ना, तुम्हाला चालता येणार नाही, कारण तुम्हाला व्हीलचेअर किंवा तुम्हाला वॉकरचा उपयोग करावा लागेल. तेव्हा आजी म्हणते की बस गप्प बस, कशाला नको नको म्हणत आहेस, पराक्रम करताना तुला काही वाटले नाही, मग आता शांत बस. तेव्हा मग रागिनी म्हणते की आकाश बाळा थोडा शांत हो, हे सगळं तुझ्या चांगल्यासाठीच सांगत आहेत ना डॉक्टर, तू उगीच हायपर होऊ नको, जरा शांत हो, असं म्हणून ती त्याला ओरडते. नंतर मग आता डॉक्टरांना रागिनी विचारते की डॉक्टर हे किती दिवस असं?
तेव्हा डॉक्टर म्हणतात की काळजी करू नका, होतील ते रिकवर, मी काही औषधं गोळ्या लिहून देतोय, हा तुमचा एक्सरे घ्या आणि मी तसं बरोबर चक्कर मारतच राहीन आणि जर समजा दुखलं वगैरे तर मला फोन करा, मी येईन. आणि त्यानंतर डॉक्टर म्हणतात की मी निघतोय आता, औषधं दिलेली आहेत. आणि रागिणी ही डॉक्टरच्या मागोमाग जाते. इथे भूमीच्या डोळ्यात मात्र खूपच पाणी यायला लागतं, ती रडायला लागते. आजी म्हणते की आकाश, अरे हे सगळे उपद्व्याप करण्याची काही गरज होती का रे तुला? आता उद्या गुढीपाडवा येतोय आणि हे सगळं अचानकच हे काय करतोयस तू? तेव्हा तो म्हणतो की अगं आजी, हे चुकून झालं ॲक्सिडेंटली. भूमी आता त्याच्या शेजारी बसते आणि जोरजोरात रडू लागते. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी, अगं काय झालं? तेव्हा ती म्हणते की हे सगळं माझ्यामुळे झालंय ना. ते आता इथे मागे रागिणी आणि पौर्णिमा यांचं बोलणं सुरू असतं. रागिणी म्हणते की बघितलं का ब्युटी क्वीन, काय झालं ते? माझ्या मनातही नसताना हे सगळं असं घडून गेलं. म्हणजे याचा अर्थ काय आहे विचार करतेस का? गुढी ही माझ्या हातूनच कंपनीची आणि घराची उभारली जाणार. या कंपनीची खरी मालकीण मीच आहे आणि सगळं माझ्याच हस्ते होणार आहे. काल फॉरेन डेलिगेट्स कसे हायजॅक केले तसंच आता मी हे सगळं घरातलंही हायजॅक करणार आहे आणि नशीब माझ्या जोरावर आहे, त्याच्यामुळे मी माझं काम करणारच. त्याच वेळेला इथे पौर्णिमा मनातल्या मनात पुटपुटते की मांजरीला दूध प्यायला मिळालं कारण ग्लास हा नियतीने लवंडला. तितक्यातच रागिणी तिला घेऊन जाते. आता आकाश हा आतमध्ये असताना बाहेर पोलीस आलेले असतात. अभिजित ते बघतो आणि आतमध्ये पळ काढतो. त्याला असं वाटतं की पोलीस हे त्यालाच धरायला आलेले असतात म्हणून तो पटापट आतमध्ये पळतो. नंतर भूमीच्या खांद्यावर हात ठेवून आकाश समजावून म्हणतो की भूमी, असं काय करतेस तू? तू काहीही केलेलं नाही आहेस. तेव्हा ती म्हणते की आकाश, माझ्यामुळेच झालं आहे ना रे हे. अरे उद्या गुढीपाडवा आहे, तुला गुढी वगैरे उभी करायची होती आणि मी तुझ्या पायावरती ही बॅग पाडली. खरं तर माझीच चूक झाली, माझ्यामुळेच हे सगळं झालं आहे खरं तर. तेव्हा आकाश म्हणतो की नाही भूमी, हे फक्त एक ॲक्सिडेंट होतं, ते प्लीज स्वतःवर याचा काही दोष घेऊ नकोस ना. तेव्हा भूमी म्हणते की नाही आकाश, मला खरंच खूप वाईट वाटत आहे, माझ्यामुळे झाले तुझ्या बाबतीत, मला गिल्ट वाटतंय खूप. तेव्हा आता इथे ती शांत बसलेली असताना आकाश तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो की शांत हो, असं काही झालेलं नाही, तुला वाटते तसं काहीच नाही, हा फक्त ॲक्सिडेंट होता, बाकी काही नाही, that's it. असं म्हणून आता आकाश हा तिचा हातात हात घेतो आणि त्यानंतर आजी त्याला जागं करते आणि तो पटकन हात सोडून देतो. नंतर आता आजी म्हणते की अगं भूमी, तू हे मुद्दाम थोडी केलेलं आहेस. आणि तेव्हा भूमी म्हणते की ठीक आहे आजी, माझ्यामुळे हे सगळं झालं आहे ना, मग मीच आकाशची काळजी घेईन, त्याला काय हवं नको औषध पाणी सगळं मी बघेन. तेव्हा मग आकाश म्हणतो की तू दिवसभर बघशील, फक्त रात्री मला प्रॉब्लेम होईल. तेव्हा मुद्दामच मानसी देखील म्हणते की हो बरोबर आहे, रात्री भाऊजी कसं करतील, आजीला तर जमत नाही, आई तर कंपनीची सगळी धुरा त्यांच्यावर म्हणून लेट लेट येतील आणि त्यानंतर माझं आणि अथर्वची एक्झाम आहे, मी कसं करणार हँडल. तेव्हा मग भूमीलाच आजी थांबायला सांगते. भूमी जरा नको म्हणत असते. त्याच वेळेला मग आता आकाश म्हणतो की हो ना, मला तर लंगडत लंगडत राहावं लागेल. आजी म्हणते की याच्यावर एकच उपाय, बायको. तेव्हा आकाश म्हणतो की अगं आजी, बायको मी काय सप्तपदी लंगडत घेऊ का? आणि बायको ही मग मला म्हणेल की तुम्ही लंगडे आहात. तेव्हा आता सगळेजण हसायला लागतात. भूमी म्हणते की अगं मानसी, यात हसायचं काय आहे, कशी वेळ आणि तुम्ही हसताय कसे? तेव्हा आता आकाश म्हणतो की भूमी, आम्ही हसत नाही किंवा टिंगल करत नाही, ही जी वेळ असते ना ती जरा हसत खेळत काढली की सोल्युशन पटकन निघतं, म्हणूनच, बाकी काही नाही. तेव्हा मग आता आजी म्हणते की भूमी, तू जर थांबलीस तर खूप बरं होईल. तेव्हा ती म्हणते की बाबा, तेव्हा आजी म्हणते की बाबांशी मी बोलते हवं तर, पण तू इथे थांबलीस तर काही हरकत नाही. आणि मानसी म्हणायला लागते की ताई, तसंही तुझ्या मनात गिल्टच आहे ना की हे सगळं तुझ्यामुळे झालंय, तर जर तू इथे थांबलीसच भाऊजींची काळजी घ्यायला तर मग गिल्टही उरणार नाही मनामध्ये. तेव्हा आता आजी म्हणते की ठीक आहे. नंतर आकाश म्हणतो की अगं मानसी, असं काय गिल्ट वगैरे काही बोलू नकोस, उगीचच कशाला, तिने काही चुकून केलं नाही ते. मी म्हणते मी आकाशसाठी काहीतरी खायला घेऊन येते आणि ती निघून जाते. मानसी देखील मदतीला जाते. नंतर आकाश म्हणतो की बघितलं आजी काय झालं ते, आता भूमी इथे 24 तास राहणार आहे. ते ऐकून तो खुश होतो. नंतर आजी म्हणते की अरे पण वेड्या, त्याच्यासाठी स्वतःचा पाय मोडून घेतलास ना. तेव्हा तो म्हणतो की आजी अगं पाय मोडून काय, भूमी के लिए तो जान भी हाजीर है, गुडघा क्या चीज आहे. आणि मग आता त्याचा गुडघा दुखू लागतो. तेव्हा आजी म्हणते की काय रे दुखतंय ना? तेव्हा तोही आता हसत असतो, पण म्हणतो की योगेश्वरीची कृपा झाली, खरं तर तिनेच हे सगळं लिहून ठेवलं होतं आणि त्यानंतर तिच्यामुळेच आता हे सगळं घडत आहे आणि तीच आता आपल्याला मदत करते बघ ना. आणि भूमी आपल्याबरोबर प्लॅनिंगप्रमाणे 24 तास राहणारच आहे. तितक्यात आता इथे अभिजित धावत धावत रागिणीला आतमध्ये आणतो आणि म्हणतो की आई अगं इकडे ये, खाली मोठे पोलीस आलेले आहेत मोठ्या ब्रांचचे, मला वाटतंय ना की मलाच बोलवलं असेल, मला जेलमध्ये तर टाकणार नसतील ना. अगं आई तू मला वाचव, बघा काल तू मला वाचवलं नाहीस मार खाण्यापासून, आज तू मला नक्की वाचव पोलिसांपासून, मला अटक होऊन देऊ नको. तेव्हा रागिणी म्हणते की नाही नाही, अरे हो हो मी काहीच करणार नाही, काळजी करू नकोस, तुला सोडवेन म्हणजे मी. नंतर आता रागिणी म्हणते की पोलीस कसे आलेत पण, गौरव मानेने वगैरे सांगितलंय की काय काय. तेव्हा आता लगेच पौर्णिमा म्हणते की हे बघा आता जर तुम्हाला आईने वाचवलं नाही ना तर सरळ तुम्ही त्यांचं नाव घेऊन टाका, असं ती म्हणते. नंतर आता भूमी ही नाश्ता वाढत असते. मानसी म्हणते की भाऊजींना पराठे खूपच आवडतात. तेव्हा भूमी म्हणते की हो, जर आजारपणात माणसाने त्याच्या आवडीचं खाल्लं तर तो पटापट रिकवर होतो आणि मलाही हे सवय आहे, कारण मला इथे जास्त दिवस 24 तास थांबता येणार नाही आहे म्हणून. तितक्यात पोलीस येतात आणि पोलीस आल्यावर भूमी म्हणते की काय झालं आहे. तेव्हा ते विचारतात की आकाश महाजन महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा ती म्हणते की हो ते आहेत घरी, पण त्यांचं जरा छोटंसं ॲक्सिडेंट झालं आहे म्हणून ते येऊ शकत नाही आहेत. तेव्हा इथे पोलीस म्हणतात की मॅडम आम्हाला जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. तर आजी रूममध्ये असते, ती म्हणते की हे सगळं ना माझ्यामुळे झालं, मी त्या भूमीवर जबाबदारी दिली आणि तिला कपाटातले कपडे काढायला सांगितले आणि बॅग तुझ्या पायावर पडली. तेव्हा आता आजी म्हणते की मी सांगायलाच नको हवं होतं. तेव्हा आकाश म्हणतो की आजी अगं हो शांत हो, तू विचार कर ना, तू जर हे सांगितलंच नसतं तर भूमी इथे थांबायला तयार झाली असती का?
तू अजिबात काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल आणि माझा पायच आहे ना गं, होईल लवकर लवकर रिकवर. जर भूमी इथे असेल तर मग कशाला प्रॉब्लेम आहे मला, काहीच प्रॉब्लेम नाही असं ती म्हणायला लागते. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की रागिनी धावत येते आणि म्हणते की आकाश अरे हे काय आहे, तू पोलिसांना का बोलावलंस? आणि मी तुझ्यासमोर हात जोडते बाबा, कशाला तू अभिजितला पोलिसांमध्ये देतोयस? मी तुला सांगितलं ना की मी त्याला शिक्षा करेन, मग तू का? असं म्हटल्यावर आजीही तोंडाला हात लावून म्हणते की बापरे पोलीस आलेत. तेव्हा आता ती हात जोडते आणि म्हणते की मी हात जोडते रे आकाश, पण असा निर्णय घेऊ नको. तेव्हा आकाश म्हणतो की अगं आत्या मी असं का करेन, मी वेडा आहे का? अगं मी खरंच पोलिसांना वगैरे फोन केलेला नाही, मी कसा करेन पोलिसांना फोन, असा तो म्हणतो. तेव्हा रागिणीला आता प्रश्न पडलेला असतो की नेमके पोलीस का आलेत. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की रागिणी अभिजितला फोन करून म्हणते की तू त्या टांडेलला वेळोवेळी पैसे पोचवत आहेस ना, काही प्रॉब्लेम तर नाही ना? तेव्हा अभिजित म्हणतो की हो हो मी पैसे व्यवस्थितच पोचवतोय आई. तर इथे इन्स्पेक्टर आलेले असतात आणि ते म्हणतात की भाटे समुद्रकिनाऱ्यावर जे झालं ना त्याच्याबद्दल आकाश महाजन आम्हाला 3 लीड्स मिळालेल्या आहेत महत्त्वाच्या. हे ऐकल्यावर आता रागिनी आणि अभिजित यांना फार मोठा धक्का बसतो, ते दोघं बघतच राहतात. त्यानंतर भूमी म्हणते की मला माहिती आहे ना काय म्हणायचं ते. आता भूमीला माहीत आहे म्हटल्यावर इथे रागिणीचे धाबे चांगलेच दणाणतात. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.